तुमचा मुलगा किंवा मुलगी कॉलेजला जात असेल तर ही घटना तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कॉलेजला जाणाऱ्या एका विद्यार्थ्याची अशी खळबळजनक घटना जी संपूर्ण देशात व्हायरल झाली. पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आपली मुलं किंवा मुली शाळेत किंवा कॉलेजला जेव्हा जातात तर ते आपल्या नजरेवर काय करतात? शाळा कॉलेजच्या नावाखाली जेव्हा मुलं मुली घराबाहेर पडतात त्यांच्या आयुष्यात पडद्यामागे नेमकं काय सुरू असतं यावरच प्रकाश टाकणारी ही धक्कादायक घटना काल रात्री उघड झाली. कॉलेजला जाणाऱ्या एका विद्यार्थिनीच्या बाबतीत घडलेली ही घटना ज्यामुळे पालकांची झोप उडाली. एक अशी घटना जी पुण्यातील मुलीच्या बाबतीत घडली. ही घटना प्रत्येक पालकासाठी गंभीर इशारा आहे. तुम्हाला वाटेल आमचा मुलगा किंवा मुलगी अशी नाही, असा नाही, पण अशा घटना घडत आहेत. शाळा किंवा कॉलेजला गेलेले मुलं मुली असे काही पराक्रम करत आहेत की जे उघडकीस आल्यानंतर पूर्ण समाजामध्ये एक चिंता पसरत आहे. आता पुण्यातील या मुलीच्या बाबतीत नेमकं काय घडलं ज्यामुळे संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली का सर्व पालकांची झोप उडाली आहे. आता मुलं मुली त्यांचे पालक त्यांना कॉलेजला पाठवाव की नाही असा विचार करत तुमच्या घरात मुलगा मुलगी कोणी कॉलेज किंवा शाळेतला जात असेल तर तुमच्यासाठी ही घट महत्वाची आहे. नेमकं पुण्याच्या या मुलीबाबत काय घडलं ज्यामुळे राज्यात चर्चा सुरू झाली. पालकांनी नेमकं याच्यातून काय बोध घ्यायचा, अशा प्रकारच्या घटना आपल्या मुला किंवा मुलीच्या बाबतीत घडू नये म्हणून काय काळजी घ्यायची याची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहेत. तुमचा मुलगा किंवा मुलगी शाळेत किंवा कॉलेजला जात असेल तर हा व्हिडिओ विनंती आहे, 2 मिनिट वेळ काढून नक्की पहा, अन्यथा पुढचा नंबर तुमचाच असेल. घटना आहे पुण्यातली. पुणे शहर परिसरातील शिवाजीनगर भागात एका शांत रस्त्यावर एक चहाचा स्टॉल होता जिथेच ही घटना घडली. पहाटेची वेळ होती, थंड वाऱ्याची झुळूक जाणवत होती आणि अशाच वेळी तिथे एक 18 ते 19 वर्षाची मुलगी तिथे येते. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसते. ती एकटीच आहे, गोंधळलेली वाटत आहे. तिच्या कपड्यावरून, तिच्या हावभावावरून ती कुठल्यातरी छोट्या शहरातून आलेली आहे असं जाणवतं. ती मुलगी एका छोट्या शहरातून पुण्यात शिकायला आली होती. शिक्षणाच माहेरघर असणार पुणे इथे ती मुलगी शिकायला आलेली, पण तिच्यासाठी तो दिवस खूपच वाईट होता. त्या दिवशी तिच्यासोबत असं काही घडणार होतं ज्यामुळे संपूर्ण पालकांची झोप उडणार होती. पहाटच्या वेळी चहाच्या दुकानावर ती मुलगी नेमकं असं काय करत होती? भेदरलेल्या अवस्थेमध्ये ती उभे राहून तिथं काय करत होती हे ऐकल्यावर तुम्हाला नेमका आश्चर्याचा धक्का बसेल. चहाच्या दुकानाजवळ ती उभी होती. ती तिथे उभ्या असलेल्या एका व्यक्तीजवळ जाते, थोडी लाजत आणि थोडी घाबरत. घाबरलेल्या परिस्थितीत ती मुलगी असते. ती त्या व्यक्तीला म्हणते, दादा माझा फोन स्विच ऑफ झाला आहे, मला एक अत्यंत महत्वाचा फोन करायचा आहे, प्लीज तुमचा फोन वापरायला द्याल का? त्या व्यक्तीने तिला फोन दिला. तिने लगेच नंबरवर कॉल लावला, पण दुर्दैवान पलीकडून कुठलाच प्रतिसाद मिळाला नाही. कॉल लागला नाही. ती आणखीनच अस्वस्थ झाली. तिच्या डोळ्यात पाणी तराळलं. तिची ती भयंकर झालेली अवस्था पाहून तो व्यक्ती तिला प्रेमान विचारतो, बाळा काय झालंय, एवढी का अस्वस्थ आहे? तेव्हा ती थरथरत सांगते, दादा मी इथे चहा घ्यायला आले होते, त्याचे पैसे द्यायला विसरले आहेत, माझ्याकडे कॅश नाहीयेत, माझा मोबाईल बंद झाल्याने फोन पे गुगल पे सुद्धा वापरता येत नाहीयेच. तो व्यक्ती तिला विचारतो, बर किती रुपये द्यायचे आहेत, मी देतो. ती म्हणते 95 रुपये द्यायचे, पण तो 95 रुपये हा आकडा ऐकून त्या माणसाच्या अंगावर काटा उभा राहतो. तो म्हणतो, पहाटीच्या वेळी चहाच्या स्टॉलवर चहा कितीला असेल? फार तर फार 15 रुपयेला, 20 रुपयाला, मग हे 95 रुपये झाले कशाचे? त्या व्यक्तीला आश्चर्य वाटले. तो व्यक्ती त्या चहावाल्याकडे पाहतो आणि त्याला विचारतो, चहावाले काका हिच्या चहाच बिल 95 रुपये कस काय झालं? चहावाला शांतपणे उत्तर देतो, दादा हिने फक्त चहा नाही घेतला, हिने एक कॉफी घेतली, एक चहा घेतला आणि त्यानंतर 2 सिगारेट घेतले. 2 सिगारेट पहाटे 5:45 वाजता एक 18-19 वर्षाची मुलगी. हे ऐकून तो व्यक्ती स्तब्ध झाला. एक मुलगी जी आता नेटकच 18 वर्ष पूर्ण केले आणि तिने चक्क पहाच्या वेळी 2 सिगारेट घेतल्या होत्या. 2 मिनिट तो व्यक्ती त्या मुलीकडे पाहत राहिला. तिच्या डोळ्यात डोळे घालून त्याने विचारलं, बाळा तू सिगरेट ओढतेस का? सुरुवातीला ती मुलगी नजर चोरते, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, पण तिला शब्द फुटत नाही आणि थोड्या वेळाने ओशाळून मान खाली घालून ती म्हणते की बाबा सॉरी, मी सिगरेट पिले होते. मग तो व्यक्ती तिला म्हणतो, बाळा तुझं वय किती? ती म्हणते 19 वर्ष. तो विचारतो, तू कोणासोबत आली आहे? मी एकटे आली आहे. ती म्हणते. तो म्हणतो, तू इथे येतेस का? ती म्हणते, हो मी इथे रोज चहा पाहायला येते. आता परत त्या व्यक्तीला थोडासा डाऊट आला म्हणून परत त्याने चहावाल्या काकाला विचारलं की काका ही मुलगी दररोज इथे येते का? तेव्हा चहावाला म्हणला, नाही दादा, ही मुलगी आज पहिल्यांदाच मी पाहतोय, ती आज पहिल्यांदाच माझ्या दुकानावर चहा प्यायला आली होती. माझ्या दुकानावर प्रत्येक घेणारे गिराईक माझ्या लक्षात राहतं. आता त्या व्यक्तीला काहीतरी गडबड असल्याची जाणीव झाली. आतापर्यंत फक्त सिगरेट पिणारी मुलगी इथपर्यंत असलेलं प्रकरणात जे हे होतं ते गौण होतं, तर ते आता पुढे सरकत होतं, कारण की मुलीच्या बाबतीत आता दुसरा धक्कादायक खुलासा होणार होता आणि ज्याचमुळे हे प्रकरण संपूर्ण देशात व्हायरल होणार होतं. आता तो व्यक्ती थोडासा गंभीर झाला. त्याने रागाने त्या मुलीकडे पाहिलं. तो तिला थोडासा गंभीर आवाजात विचारतो, बाळा खरं काय झालं सांग, तू नेमकं कुठे होतीस? तू इथे कुठून आलीस? तू कुठे शिकायला आहेस? आता त्याने प्रश्नांची सरबत्ती चालू केली. आता त्या मुलीला समजलं होतं की आता हा व्यक्ती काय आपल्याला सोडणार नाही. मुलीच्या डोक्याने आधी एक विचार आला की आपण इथून पळून जावं, पण मुलीचा ना मोबाईल चालू होता ना तिच्याकडे कुठले पैसे होते, त्यामुळे त्या व्यक्तीला उत्तर देणं हा निर्णय तिने घेतला आणि त्यानंतर तिने जे सांगितलं ते ऐकून त्या व्यक्तीसहित संपूर्ण देशाला हादरा बसला. संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. संपूर्ण पालकांची ती झोप उडाली. जेव्हा त्या मुलीने कबूल केलं ती कुठे होती, ती काय करत होती, पहा. त्या मुलीने सांगितलं की ती आदल्या दिवशी रात्री तिच्या एका मित्रासोबत, एका मुलासोबत त्याच्या फ्लॅटवर राहायला गेली होती. एक मुलगी जिला शिकायला पुण्यात पाठवलं ती परस्पर एका मुलासोबत त्याच्या फ्लॅटवर राहायला गेली. रात्रभर तिथेच राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांच्यात काहीतरी जोरदार भांडण झालं. भांडण इतकं विकोपाला गेलं की त्या मुलाने त्या मुलीला पहाटेच्या वेळी त्याच अवस्थेत फ्लॅटमधून बाहेर काढून दिलं. ती मुलगी रडत रडत घाबरलेल्या अवस्थेत पहाटेच्या थंडीत घराबाहेर होऊन या चहाच्या दुकानाजवळ आली होती. तिथे आल्यानंतर तिला सिगारेटच व्यसन होतं हे तिने नंतर कबूल केलं. तिला सिगारेट प्यायची तीव्र इच्छा झाली होती. गारवारा होता आणि तिची नेहमीची सवय असल्यामुळे तिने सिगारेट, तिला माहीत होतं तिच्याकडे कॅश पैसे नाहीत, पण तिच्या मोबाईलमध्ये फोन पे गुगल पे होता. तिने 2 सिगारेटी घेतल्या, कॉफी घेतली, चहा घेतली, पण नेमक दुर्दैवान तिचा मोबाईल त्यावेळी पूर्णपणे डिस्चार्ज होऊन बंद पडला. आता बिल कसं द्यायचं, कारण बिल दिल्याशिवाय चहावाला तिला जाऊ देत नव्हता. या विवचनेत पूर्णपणे हातबल अवस्थेत ती मदतीसाठी त्या व्यक्ती जवळ आली होती. त्या व्यक्तीने सर्वप्रथम तिचे 95 रुपये बिल दिलं. तिला जवळ घेऊन तिच्या डोक्यावरून हात फिरून खूप गोष्टी समजावून सांगितल्या. त्याने तिची अधिक माहिती घेतली. तिला सांगितलं, बाळा मलाही तुझ्यासारखी एक मुलगी आहे, असं तू का करते, तुझे वडील काय करतात? आणि ज्यावेळेस हा प्रश्न त्याने तिला विचारला त्यावेळेस आणखीनच धक्कादायक वास्तव समोर आलं. ते इतकं भयानक आणि विदारक होतं की जे ऐकून कुणाच्याही पायाखालची जमीन सरकली होती. मुलीला विचारलं तर मुलगी म्हणाली, मला 10वीत 93% मार्क मिळाले होते. तिचे वडील गव्हर्नमेंट शाळेमध्ये शिक्षक होते, आई गृहिणी आहेत. वडिलांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण मिळावं, ती उच्च शिक्षित होऊन मोठ्या पदावर जावी या स्वप्नांनी तिला पुण्यात शिक्षणासाठी पाठवलं होतं. चांगल्या घरातून आलेली 90-95% मार्क मिळवणारी हुशार आणि हुशार नव्हते, एक संस्कार क्षम घरातली मुलगी आत फक्त आणि फक्त आई वडिलांचं दुर्लक्ष झालं. तिच्या वयातल्या निष्काळजीपणा आणि चुकीच्या संगतीमुळे, लोकांच्या वाईट संगतीमुळे ती एका वाईट मार्गावर भरडली जात होती. अक्षरशः वायात जाण्याच्या टोकावर उभी होती. त्या मुलाच्या फ्लॅटवर जाऊन तिने रात्रभर काय केलं असेल हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. ही घटना ऐकून तुम्ही विचार करत असाल की असं कसं होऊ शकतं, आमची मुलं तर अशी नाही. बालकांनो, हितेच खरा धोका आहे. अतिरेकी कसाब जो होता त्याला देखील त्याच्या आई वडिलांनी चांगले संस्कार केले असतील. जगातले कुठलेच आईबाप आपल्या मुलावर जाणीवपूर्वक वाईट संस्कार करत नाही. मुलं बिघडतात ती फक्त आणि फक्त वयात आल्यानंतर. त्यांचं असणार पालकांच त्यांच्यावर असणार लक्ष कमी होतं, त्यांची संगत चुकते आणि खास करून 14 ते 22 वर्षे हे वय मुलांसाठी आणि मुलींसाठी अत्यंत संवेदनशील असतात. याच वयात त्यांना जगाच्या चांगल्या आणि वाईटाची फारशी ओळखत नसते आणि याच वयात त्यांच्याकडून मोठी चूक होते. ते चुकतात. म्हणून ही घटना तुमच्यासाठी, माझ्यासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पालकासाठी एक आरसा आहे. हे गंभीर इशारा आहे. तुम्ही तुमच्या मुलांवर विश्वास ठेवला पाहिजे. यात वादत नाहीये, पण विश्वासाबरोबर सावधगिरी, जागरूकता देखील बाळगणं तितकंच गरजेचं आहे. तुमची मुलं कुठे जातात, कोणाबरोबर जातात, रात्री उशिरा आले तर का उशीर येतात, याचा मागोवा घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. संशय घेणं हे नाही, पण त्यांची काळजी घेणं. बाहेर गावी जर मुलांना मुलींना शिक्षणासाठी पाठवलं असेल तर अचानक तिथे जाऊन व्हिजिट करणं, महिला 2 महिन्यातून तरी ते कुठे राहतात, कोणाच्या बरोबर फिरतात, काय करतात हे स्वतःच्या डोळ्याने पाहायला हवं. सुशिक्षित, सामाजिक दृष्ट्या चांगल्यास तर होईल. अगदी श्रीमंत घरातील मुलीसोबत असं घडले आणि जी लोक अडाणी आहेत, ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं शिक्षण नाहीये, मग त्या लोकांच्या घरातील मुली मुलांच्या बाबतीत काय भरत असेल याचा विचार न केलेलाच बरा. त्यामुळे सर्व पालकांना एक हात जोडून विनंती आहे, आपल्या मुलांच्या बाबतीत जे काही निर्णय तुम्ही घेता ते योग्यच असतील, पण त्यासोबत त्यांच्या वाढत्या वयात आणि त्यांच्या संगतीकडे, त्यांच्या मित्रमैत्रिणी बरोबर ते काय करतात याकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवणं ही देखील आपली जबाबदारी. पालकांना तुमचा विश्वास बसणार नाही. तुम्ही जर ही काळजी व्यवस्थितपणे घेतली तर तुमच्या मुलांच पुढे होणार नुकसान टळेल, तुमच्या घरावर कुटुंबावर होणार नुकसानही टळेल. एका क्षणाची चूक आयुष्यभराचा पश्चाताप त्या ठिकाणी बनणार नाही. हीच धक्कादायक घटना जी पुण्यातील शिवाजीनगर परिसरात पहाटे घडली होती. एका मुलीच्या बाबतीत जी एका व्यक्तीने जी सांगितली आहे, तर त्या व्यक्तीने त्यांच्या यूट्यूबवरही व्हिडिओ अपलोड केला, ज्याला जवळपास 10 ते 20 लाख लोकांनी पाहिलेले आहेत. याचाच अर्थ या गोष्टी खरतर घडत आहे. त्यामुळे डोळेझाक करणं आपल्या पालकाच्या भवित्यासाठी अत्यंत अवघड होऊ शकत. ही एक कथा नाही, ही घटना नाही, तर एक वास्तव आहे. त्यामुळे तुम्ही जागे व्हा, लक्ष द्या. आपल्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्यामुळे नक्की काळजीपूर्वक काटेकोरपणे लक्ष द्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.